Ambegaon तालुका पंचायत समिती नवीन प्रशासकीय इमारत विस्तारीकरण व भूमिपूजन समारंभ माजी खासदार तथा म्हाडा पुणेचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, अरुण गिरे, पांडुरंग पवार, माजी सभापती संजय गवारी, भीमाशंकर साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे आदी मान्यवर उपस्थित होते.
कला, क्रीडा, शैक्षणिक गुणवत्ता ह्यामध्ये आपण काम करायचा प्रयत्न करतोय. जरूर माझा असा दावा नाही की सगळं काही अलबेल चालू आहे. काही ठिकाणी त्रुटी आहेत, पेसामधल्या काही शिक्षकांचे प्रश्न आहेत, तिथल्या विषयामध्ये आम्ही आता हात घालायचा प्रयत्न करतोय. आता सकाळी आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करत होतो. दादा, आपलं पण त्याच्यामध्ये मार्गदर्शन आपण करा, आपल्याला शिक्षण क्षेत्रातला जास्त अनुभव आहे. काय झालंय, आपल्याकडच्या पश्चिम भागातल्या शाळांमध्ये दोन विद्यार्थी तीन शिक्षक, एक विद्यार्थी दोन शिक्षक, पाच विद्यार्थी, सहा विद्यार्थी, एवढ्या छोट्या छोट्या शाळांमध्ये शैक्षणिक गुणवत्ता आपल्याला राखता येत नाही. शासनाचा नियम आहे पेसामधले शिक्षक बाहेर काढता येत नाहीत. ठीक आहे, आपल्याला जर पेसामधल्या शाळांमधल्या जर काही क्लस्टर स्कूल्स करता येईल, मागे प्रकाशरावने आम्हाला काही सूचना केली होती, आमोंडे आणि ह्या भागामध्ये काही चार पाच सहा शाळा मिळून आपल्याला एक क्लस्टर स्कूल करता येईल, तिथं फॅसिलिटी पण देता येतील. आम्हाला सी एस आर मधून पाच दादा बसेस मिळाले, फोर्स मोटर्सनी आम्हाला बोलवून पाच बसेस दिल्या, नवीन बसेस, तर त्या आम्हाला बसेस सुद्धा उपलब्ध करून देता येतील ह्या शाळांसाठी. हा एक प्रयत्न आमचा चालू आहे. आता मला तुलसीताईंनी एक चिठ्ठी पाठवली, त्यामध्ये विषय असा आहे की आपण मुलींच्या संदर्भात काही नवीन प्रयोग करतोय, म्हणजे त्यांच्या सुरक्षेसाठी, त्याला आम्ही मिशन अभया म्हणतो. म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये पाचवीच्या पुढच्या मुलींसाठी सॅनिटरी नॅपकिन्स असाव्यात, वेंडिंग मशीन असावी, सुरक्षेसाठी त्यांना ट्रेनिंग द्यावी, त्यांना मासिक पाळीच्या संदर्भातली माहिती शिक्षण द्यावं. त्याचबरोबर आम्ही आता जे काही गर्भाशयाचे कॅन्सर आहे त्याच्या संदर्भातलं एक चांगलं व्हॅक्सिन जगभरामध्ये आलेलं आहे. सर्व मुलींना नऊ ते चौदा वर्ष वयोगटातल्या मुलींना एच पी व्ही व्हॅक्सिन ज्याला म्हणतो असं द्यायचा आम्ही आता निर्णय घेतलाय. दिवाळीच्या अगोदर त्याचा एमओयू झाला आणि आता त्याचं काम हळूहळू चालू करतोय. सुरुवातीला जरी आपण जिल्हा परिषदेच्या शाळा घेतल्या, मात्र त्यांची सूचना आली होती की सर्व शा सर्व मुली म्हणजे ज्या कुठल्याही शाळेत जात असतील तर नऊ ते चौदा चौदा वयोगटातल्या मुलींना हे व्हॅक्सिनेशन करायला पाहिजे, ज्याच्या ज्याच्यामुळं दोन डोस झाल्यानंतर पुढच्या आयुष्यामध्ये त्याची जी काही कॅन्सरची शक्यता आहे नव्वद टक्क्यांनी कमी होते. त्यामुळं ते आम्ही मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की पहिल्यांदा आम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेतून घेऊ आणि बाकी सर्व शाळांमधल्या मुलींसाठी तो प्रयोग करू. काल वळसे पाटील साहेबांनी आढळराव दादांचा फोन होता की बिबट्यांच्या संदर्भातलं शाळेमधल्या जिथं जिथं बिबट्यांच्या संदर्भातला विषय आहे, ज्या गावांमध्ये बिबट्या येतो, वावर आहे, हल्ला झालाय किंवा तिथं दिसून येतो, अशा शाळांमध्ये जिथं आपल्याला भीती वाटते ते सर्वसाधारणपणे आपल्या शाळेचं टायमिंग सकाळी साडे दहा ते पाच, संध्याकाळी पाच पर्यंत असतं आणि हल्ला करायचा टाइम हे संध्याकाळच्या दरम्यानचं असतं, मुलांना जायच्या वेळचं असतं. म्हणून आम्ही आज आम्ही आता एक नोट वळसे पाटील साहेबांना, दादांनाही सांगितलं आणि अजितदादांना सांगितलं की आज बैठकीमध्ये हा मुद्दा मांडावा, जेणेकरून आम्ही तर आमच्या लेवलवरच आज आम्ही निर्णय घेतोय की शाळेचं टायमिंग पाचच्या ऐवजी संध्याकाळी चार पर्यंत करतोय, जेणेकरून सकाळी साडेनऊ ते चार वाजेपर्यंत शाळा असेल, जेणेकरून हा थोडा मुलांचा घरी जाण्याच्या काळामध्ये मध्ये धोका जो आहे तो धोका कमी होईल. माझी खरं तर आजच्या
वारंवार नुसते आपण क्रीडा स्पर्धा क्रीडा स्पर्धा महोत्सव घेतो ते सुद्धा खूप कमी याच्यात. आपण मला सांगावंसं वाटतं की आता तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा असतात, त्याला अनुदान काहीतरी चाळीस हजार आणि पन्नास हजार आणि लाख रुपये असतं. त्याच्यामध्ये काय होतं, मी गेले तीन चार वर्ष या आंबेगाव तालुक्याच्या सगळ्या स्पर्धा ज्या आहेत क्रीडा स्पर्धा मी लांडवडीला घेतो आणि माझे स्वतःचे पाच पाच लाख रुपये आमच्या गावाच्या वतीनं खर्च करतो. याला का आपण मोठं अनुदान का नाही देतो? याच्यासाठी काहीतरी मोठी राखीव तरतूद केली तर माझ्या ग्रामीण भागातला जिल्हा परिषदेचा विद्यार्थी तो कुठेतरी स्पर्धेमध्ये त्याला कळेल की जगात काय चाललंय, स्पर्धेमध्ये काय आहे, आज आपल्याला काय करायला पाहिजे, आपली सुधारणा कशी झाली पाहिजे, अशा प्रकारच्या गोष्टी सुद्धा आपण त्याच्यामध्ये भविष्यामध्ये अंमलात आणल्या तर नक्कीच त्याचा उपयोग होईल. आपण मगाशी सांगितलं की आमची मुलं पन्नास मुलं राष्ट्रवादी राष्ट्रपतींना भेटायला गेले, वीस पंचवीस मुलं अमेरिकेला गेले, नासामध्ये बघा, तिथलं नासा बघायला, तिथं आपल्या भारतीय राजदूतांना भेटले. अमेरिकेमध्ये जे आपले भारतीय राजदूत असतात त्यांच्याबरोबर वॉशिंग्टन डी सीला जाऊन भेटले. पण हे सगळं करत असताना ही गुणवत्ता आपल्याला कुठेतरी वाढवली पाहिजे. आपल्याकडे आज कुठं वाबळेवाडी असेल किंवा इथं खेड तालुक्यामध्ये कुठलं तरी एक शाळा आहे जालेंदर नगर, ह्या शाळा लोकांपर्यंत पोचल्या पाहिजे. माझ्या इथल्या ग्रामपंचायतीच्या किंवा जिल्हा परिषदेच्या शाळांच्या आप आपसामध्ये स्पर्धा लागली पाहिजे. नुसते शिक्षण नव्हे तर त्याच्या व्यतिरिक्त ह्या सुद्धा गोष्टी होणं गरजेचं आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं, मला वाटतं तुम्ही तिघं होते की नाही माहिती नाही, परंतु मी खासदार असताना आपले पुणे जिल्हा परिषदेच्या जवळजवळ चाळीस जिल्हा परिषद सदस्यांना दिल्लीला निमंत्रित केलं होतं, तुम्ही होते हां. आणि त्यावेळेला राष्ट्र मी दोन दिवस व्यवस्था केली मी तिथं सगळ्यांची. आमचं पार्लमेंटचं काय म्हणतात त्याला कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये मीटिंग वगैरे जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर राष्ट्रपतींची वेळ घेतली आणि राष्ट्रपतींना भेटून त्यांच्यावर गप्पा मारण्याची संधी माझ्या सगळ्या जिल्हा परिषद सदस्यांना उपलब्ध करून दिली. आपण करायला गेलो तर बऱ्याचशा काही चांगल्या गोष्टी होऊ शकतात. आणि म्हणून मी पाटील साहेब असतील, कडू मॅडम असतील, का आपण या शिक्षण पद्धतीमध्ये बऱ्याचशा सुधारणा आल्या पाहिजेत, बऱ्याचशा त्याच्यामध्ये दर्जा वाढला पाहिजे. आपण सातत्यानं प्रयत्न करतायत, साधनं उपलब्ध करून देत आहेत. एक गोष्ट मला आढळली बऱ्याचशा वेळेला आता बिबट्याचे त्रास शा बऱ्याचशा शाळांच्या तिथं संग संरक्षण भिंती नाही आहे. जसा आपण हा धडक कार्यक्रम हाती घेतला मॉडेल स्कूलचा, तसा जिल्हा परिषदेच्या शाळांसाठी संरक्षण भिंतीसाठी एखादा मोठा कार्यक्रम आपण हाती घेतला तर नक्कीच त्यांना मुलांना चांगल्या पद्धतीनं सुरक्षित.